तुम्ही डाळ खाऊन कंटाळला असाल तर टॅमॅटोच्या सारची रेसिपी बघायला सुरुवात करूया पटापट.
नमस्कार, मी sushmadhumal sataritadka माझ्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुक चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासाठी टोमॅटोचा सार घेऊन आलेले आहे. आता थंडीमध्ये टोमॅटो खूप प्रमाणात येतात, मग ह्या टोमॅटोचा सार आपण कसा बनवायचा तेच बघणार आहोत. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य.
टोमॅटोच्या सारसाठी इथं अर्धा किलो टोमॅटो घेतलेली आहेत, एक गाजर घेतलेला आहे, 2 चमचे धने घेतलेत, मिरच्या घेतल्यात, लसूण, कढीपत्ता, आलं आणि ओलं खोबरं घेतलं 1 वाटी, तेल लागणार आहे 3 पळी, गूळ, मोहरी, जिरं, थोडासा हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. तर चला आपण सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, गरम पाण्यामध्ये आपल्याला आपण ज्या ह्या सुक्या मिरच्या आणि धने घेतलेत 2 चमचे, ते आपल्याला हे भिजत ठेवायचेत. गरम पाण्यात आपण हे टाकून घेऊया आणि जवळजवळ अर्धा तास आपल्याला हे भिजत ठेवायचे. तर हे साईडला करूया. बघू शकता इथं जे टॅमॅटो आहेत त्याला मी काप करून घेते, जेणेकरून आपण पाण्यात शिजायला लावू मग त्याचे वरचा कवर आहे ना तो अलग साईडला होतो चांगले टॅमॅटो शिजले की. बघू शकता आता सर्व टॅमॅटोंना मी इथं काप करून घेते आणि हे गाजर पण गोल गोल असं आपल्याला चिरून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे उकळीच्या पाण्यात टाकायचे. ऑलरेडी मी पाणी गरम करायला लावलेलं आहे. आता कढईमध्ये पाणी गरम झालेलं आहे. आता आपण हे टॅमॅटो आणि जे गाजर कट केले ते या पाण्यामध्ये ठेवून देऊया. 5 ते 6 मिनिटात ह्याचं जे कवर असतं टॅमॅटोचं ते साईडला होतं. आता आपण हे झाकून ठेवूया 5 ते 10 मिनिटासाठी. 10 मिनिटांनी बघू शकता याचं चमडं पण साईडला सरकायला लागले. आता आपण हे सर्व एका भांड्यामध्ये काढून थंड करायला ठेवूया. आणि बघा सगळे टॅमॅटो काढून घ्यायचेत आपल्याला. टॅमॅटोचा कवर पण छान साईडला सरकलेला आहे, आपल्याला तो सहजरित्या काढता येईल अशा पद्धतीने टॅमॅटो. तर ह्या पाण्याचा आपल्याला सुपामध्येच वापर करायचा आहे. तर चला हे टॅमॅटो थंड झालेत, त्याचं वरचं पूर्ण आपल्याला जे आहे त्याचा कवर टॅमॅटोचा तो छान काढून घेऊया. बघा छान टॅमॅटो शिजलेत, चांगले शिजले कीच कवर साईडला होतो. बघा आता अशाच पद्धतीने सर्व टॅमॅटोचे मी कवर काढून घेते. बघू शकता आता आपले टॅमॅटोचे बघा हे कवर काढून झालेले आहेत. आता आपल्याला टॅमॅटो आहे ना बारीक चिरून घ्यायचे. वरचं त्याचं तोंड जे असतं ना ते आपल्याला काढून घ्यायचे, ते कडक असतं थोडं.
आता आपल्याला त्याचे तुकडे करून घ्यायचे, बघू शकता. चला आता आपलं हे सर्व झालेले आहे. आता आपल्याला वाटण काढायचे. सगळ्यात अगोदर आपण धने जे गरम पाण्यात भिजत ठेवले होते ते आपल्याला ह्या मिक्सरच्या जारमध्ये लसूण आलं आपल्याला या मिक्सरच्या जारमध्ये ठेवून टाकायचे. थोडेसे आपल्याला फोडणीला लागणार आहेत, बाकीचे ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि धने आणि मिरची बघा आपण भिजत टाकली होती ती आपल्याला ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची. आणि ओलं खोबरं, आता ह्याचं आपल्याला वाटण तयार करायचे. ओलं खोबरं, धने, सुकी मिरची, लसूण, आलं, तर हे सर्व एकत्र केलेले आहे बघा. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. ह्याच वाटणामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपल्याला आहे ना ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हे वाटण छान वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खोबरं छान मऊ झालं पाहिजे. बघू शकता आपलं इथं वाटण तयार झालेलं आहे आणि छान वाटलं गेलं आहे ते. हे लाल सुक्की मिरची पण छान मऊ झालेली आहे, धने, ओलं खोबरं. आता हे वाटण आपण साईडला काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघू शकता आता हे पूर्ण वाटण आपण काढून घेतलेले आहे. आता ह्याच भांड्यामध्ये आपल्याला आपण जे टॅमॅटो शिजवून घेतलं होतं ते टोमॅटो आणि गाजर ह्याच्यामध्येच टाकायचे. तुमच्याकडं बीट असेल तर बीटचा सुद्धा एक तुकडा उकडून घ्या, त्यांनी पण खूप छान कलर येतो आणि थिकनेस पण छान येते. आता आपण हे सर्व ह्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून देऊया. आता आपल्याला हे मिक्सरला छान बारीक प्युरी करून घ्यायची. बघू शकता इथं टॅमॅटोचे पण छान झालेले आहे. आता एका कढईमध्ये 3 पळी आपण जे तेल घेतले ते ॲड करूया. छान तेल गरम झालं की आपल्याला त्याच्यामध्ये लसूण टेचलेला टाकायचा आहे. लसूण टेचूनच टाका तर त्याचा स्वाद छान येतो. मोहरी टाकली 1 चमचा, 1 चमचा जिरं टाकून घेतलेले याच्यामध्ये, चिमूटभर हिंग आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. बघू शकता आता हे सर्व छान तेलावर फ्राय करून घ्यायचं आहे. आता कढीपत्ता आपल्याला असा तोडून टाकायचा आहे, त्याने छान फ्लेवर उतरतो. आता आपण जो मसाला तयार केला आहे खोबरं, तो आपल्याला ह्या तेलावर छान परतून घ्यायचा आहे. बघू शकता, व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला किंचितशी हळद टाकून घ्यायची. आता व्यवस्थित तो परतून घेऊया हळद टाकल्यावर सुद्धा. आता आपल्याला 1 ते 2 मिनटं झाकण ठेवून हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याला छान तेल सुटलं पाहिजे आणि त्याचा कच्चापणा निघून गेला पाहिजे. बघू शकता, व्यवस्थित झालेला आहे. आता आपल्याला आपण जी टॅमॅटोची प्युरी केली ती आपल्याला ह्याच्यामध्ये गाळून घ्यायची आहे. बघू शकता, आता चमच्याच्या साहाय्याने आपण ह्या गाळणीत ते गाळून घेऊया. आता आपण थोडं थोडं त्यात पाणी ॲड करूया. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे 1 ते 1.5 ग्लास. आता परत एकदा छान हलवून घेऊया. आता आपण जे टॅमॅटो उकडलेलं पाणी होतं ते पण आपल्याला ह्याच्यामध्ये गाळून घ्यायचं आहे. पाणी थोडं जास्तच लागतं, मस्त सूप त्याचं टॅमॅटोचा सार तयार होतो. बघू शकता, हे पूर्ण आपल्याला चाळणीत हलवून घेऊया. हां, झालेलं आहे. तर व्यवस्थित ढवळून घेऊया. बघा, तुम्हाला अजून त्यात पाणी ॲड करायचं असेल तरीसुद्धा करू शकता. आता आपल्याला आहे ना गूळ टाकून घ्यायचा आहे, थोडासा गूळ टाकायचा आहे, त्याने आपल्या टॅमॅटोचा जो सार आहे ना त्याला खूप छान चव येते. गूळ टाकून घेतलेला आहे. तर छान हलवून घेऊया. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे. ऑलरेडी आपण मीठ वाटताना टाकले, पण आपण पाणी ह्याच्यामध्ये जवळजवळ 1.5 ग्लास वाढवले, त्यामुळे मिठाचं प्रमाण आपल्याला चाखूनच टाकायचं आहे मीठ.
तर अजून थोडं मी पाणी टाकते, मला थोडी ग्रेव्ही ही थोडी घट्ट वाटते, अजून थोडं पाणी टाकून घेतले मी. बघू शकता जेवढा पातळ हा सार होईल ना तेवढा खायला खूप छान लागतो. आता आपण झाकण लावून छान त्याला उकळी येऊन द्यायची, त्याचा पूर्ण अर्क. आता त्याच्यामध्ये एक कोकमाच्या 2 फोडी टाकल्यात मी. आता परत एकदा झाकण लावून त्याला छान उकळी आणून देऊया आणि मग आपला सार तयार होणार. बघू शकता इथं 1 ते 2 मिनटं मी छान उकळी येऊन दिली, मस्त सार झालेला आहे. आता आपला सार तयार झाला आहे. आता आपण तो सर्विंग बाउलमध्ये काढायला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही इथं थंडीमध्ये झटपट बनणारा टॅमॅटोचा सार. रोज रोज डाळ खाऊन कंटाळला असाल तर हे छान ऑप्शन आहे. खूप थंडीमध्ये तुम्ही हे टॅमॅटोचं सूप नक्की तयार करून बघा. बघा आता आपण हे टॅमॅटोचं सूप गरम गरम भात आणि त्याच्यावर हे वाफाळलेलं टॅमॅटोचं सूप, ह्याची चव अप्रतिम लागती. तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा आणि त्याची खाण्याची जी चव आहे ना खूपच सुंदर लागते. तुम्ही डाळ विसरून जाल आणि आठवड्यातनं एकदा तरी तुम्ही करून बघालच, इतकं छान बनतंय.
मी दाखवलेल्या चटपटीत टोमॅटोच्या सारची तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.